चला सामन्याला सुरुवात करायची आहे. फलंदाजीसाठी मात्र सलामीची जोडी पाठवली गेली आहे पाच खडकवाडी संघाकडून, राहुल आणि आकाश. स्ट्राईक एंडला आकाशला पाहतोय, गोलंदाज पाहतोय रमेश उर्फ रेम्बो. पहिला चेंडू या ठिकाणी फटका सजवलाय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी काळूराम तैनात होता. रनआउटची चान्स, रनआउटच्या स्वरूपात मात्र या ठिकाणी विकेट गमावली जाते या पाच खडक संघाकडून. Rahul back to pavilion. फटका सजवला होता मिड विकेटला, चांगलं क्षेत्ररक्षण झालं. धावाच्या स्वरूपात एक गडी मात्र राहुल सारखा बाद झाला. हा एक फटका सजवला, चेंडू बराच काळ आहे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येतोय, चेंडू खाली, अक्षय करणार नाही चुकीने, हा देखील झेल पकडला जातोय. दुसरा गडी बॅक टू बॅक बाद होतोय. Akash back to pavilion.
असा या ठिकाणी फटका सजवण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न सफल झाला. या ठिकाणी चांगली गोलंदाजी मात्र केली जाते रमेश कडून. चोवीस एकवीस नंबर वाला तो रमेश या ठिकाणी चांगली गोलंदाजी अद्यापपर्यंत केली जाते. अवघी एक धाव धावफलकावरती लागली गेली आहे. दोन गडी मात्र महत्वाचे बाद झालेत पाच खडकवाडी संघाचे. हा पुढचा चेंडू या ठिकाणी मात्र बॅटची लिडिंग यायचं सुंदर झेल त्या ठिकाणी पकडला जातोय आणि
रोमांचकारी असा सामना, एक चेंडू आणि सहा धावांची.
बॅक या ठिकाणी मात्र विकेटचं पतन होताना पाहतोय आपण पाच खडकवाडी संघाकडून. नवका फलंदाज हरेश स्ट्राईक एंडवरती असेल. पहिल्या षटकातला हा शेवटचा चेंडू असेल रमेश या गोलंदाजाचा. या ठिकाणी पुन्हा बॅटची लिडिंग एज लागली गेली होती, त्या ठिकाणी चांगला असा बॅकअप मिळालं जात आहे स्लीपरच्या क्षेत्ररक्षकाकडून. चेंडू निर्धाव येतोय. पहिल्या षटकाचा या ठिकाणी मात्र समाप्ती होते आणि अवघी एक धाव धाव फलकावरती लागली जाते. स्ट्राईक एंडला निलेश असेल, नॉन स्ट्राईक एंडला हरेशला पाहतोय. या, या जोडीला कुठेतरी या ठिकाणी चमकदार बॅटिंग करावी लागेल. हा फुलटॉस चेंडू होता, चेंडू बऱ्याच काळ हवेत त्या ठिकाणी लॉंग लेगला जातोय. क्षेत्ररक्षक येत आहेत चेंडू खाली, त्या ठिकाणी चुकी मात्र होते, फंबल होत आहेत क्षेत्ररक्षक काळूराम त्या ठिकाणी चेंडू उचलणार फेकणार. तत्पूर्वी मात्र त्या ठिकाणी तीन धावांचा प्रयत्न होता, तीन धावा या ठिकाणी कंप्लीट केल्या गेल्या आहेत. धावूडा good running between the wicket दोन्ही फलंदाजांमध्ये पाहतोय. कुठेतरी अशी संयमी खेळी करावी लागेल पाच खडकवाडी संघाला. ती खेळी साकारेल का ही जोडी निलेश आणि हरेश? भूषणचा हा पुढचा चेंडू होता, फटका सजवला, चेंडू बराच काळ हवेत त्या ठिकाणी स्वतः कर्णधार रमेश चेंडू खाली येतोय, थोडासा फंबल होतोय परंतु या चुकीला माफी नाही. या दोन धावा मात्र सुरेखरित्या त्या ठिकाणी कंप्लीट केल्या गेल्यात. पुन्हा एकदा good running between the wicket दोन्ही फलंदाजांमध्ये पाहतोय. या दोन धावेने मात्र धावफलकावर धावा लागल्या जात आहेत, सहा धावा. आता या ठिकाणी कुठेतरी दिशा भरकटताना पाहतोय भूषण या गोलंदाजाला पंचांनी त्या ठिकाणी दंडित केलं गेलंय. भूषणला अवांतरच्या स्वरूपात एक धाव मिळाली जाते. सात धावा धावफलकावरती अद्यापपर्यंत लागल्या जात आहेत. कुठेतरी जखडून ठेवलं गेलं होतं पहिल्या षटकामध्ये, अवघी एक धाव आली होती. पाच खडकवाडी संघाच्या धावफलकावरती एक धाव लागली गेली होती. त्यानंतर हे दुसरं षटक भूषण या गोलंदाजाचं. या ठिकाणी हरेशने फटका सजवला, चेंडू बराच काळ हवेत, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी अक्षय करणार नाहीये चुकी, झेल पकडला जातोय. Haresh back to pavilion.
या ठिकाणी जो येतोय तो बॅट फिरवतोय, म्हणजे मोठे फटक्यांची आतिषबाजी करण्याचा प्रयत्न करतोय. ते प्रयत्न मात्र वारंवार असफल होत आहेत. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होताना चांगली गोलंदाजी अद्यापपर्यंत अबिवली संघाकडून आपण पाहिली गेली आहे. हा देखील चेंडू त्या ठिकाणी मात्र खूपच ऑफ एसटीच्या बाहेरून हाताळला गेलाय भूषण या गोलंदाजाने. पंचांनी त्या ठिकाणी मात्र दंडित केले गेलंय. एक अवांतर धाव मिळाली जाते पाच खडकवाडी संघाला. अवघ्या कासवाच्या गतीने या ठिकाणी धावफलक चालू आहे. पाच खडकवाडी संघाचे कुठल्याही प्रकारे मोठे फटके अजूनपर्यंत पाहायला मिळाले नाहीयेत. या चेंडूवरती मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, त्या ठिकाणी मात्र बॅटची लिडिंग एज लागली गेली आहे, परंतु त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक थोडासा फंबल झाला. अवघी एक धाव त्या ठिकाणी कंप्लीट केली गेली आहे. जो एक फलंदाज पाच खडकवाडी संघाचा अजूनपर्यंत क्रीजवरती खेळतोय तो म्हणजे निलेश. या निलेशला कुठेतरी संघाची जबाबदारी घेऊन फलंदाजी करावी लागेल, त्या प्रकारे फटके सजवावे लागतील. पुन्हा एका निर्धाव चेंडूची सांगता होते. या पंचांचा इशारा येतोय षटक संपण्याचा. दोन षटकांचा खेळ मैदानात संपला गेलाय. धावफलकावरती धावा लागल्या गेल्या तर नऊ धावा. डीजे स्ट्राईक एंडला सचिन शफल होऊन करण्याचा प्रयत्न होता. बॅटची लिडिंग एज लागली गेली आहे. चांगलं क्षेत्ररक्षण झाले. अंतिम क्षणाला चेंडू अडवला गेला आहे. अवघी एक धाव या चेंडूवरती.
दहा धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. अवघे एक्के दुक्केसे या ठिकाणी मात्र काम चालवलं जात आहे पाच खडकवाडी संघाकडून. पुन्हा एकदा चांगला चेंडू या ठिकाणी हाताळला जातोय अक्षय या गोलंदाजाकडून. निर्धाव चेंडूची सांगता होती या. अजूनपर्यंत मात्र पाच खडकवाडी संघावरती अबिवली संघ हेवी ठरला गेलाय. या ठिकाणी मात्र चेंडूला कट केलं गेलंय, स्क्वेअर लेगला त्या ठिकाणी चेंडू जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण झालंय, परंतु या दोन धावा मात्र रोखू शकला नाहीये काळूराम हा क्षेत्ररक्षक. या दोन धावा या ठिकाणी मात्र धावफलकावरती लागताना संघाची टोटल होते या बारा धावा. निलेश या ठिकाणी स्ट्राईक एंडवरती येतोय. पुन्हा त्या ठिकाणी फटका सजवण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न सफल झाला. वारंवार लेग दिशेला त्या ठिकाणी बॅट फिरवली जाते. पुन्हा एका निर्धाव चेंडू त्या ठिकाणी खेळून बसलाय निलेश. पुन्हा त्या ठिकाणी या तोच प्रयत्न, चेंडू मात्र ज्या दिशेने येतोय त्या दिशेला बॅट फिरवली जात नाहीये. वारंवार लेग साईड त्या ठिकाणी या बॅट फिरली जाते निलेश या फलंदाजाची. अक्षयचा हा पुढचा चेंडू पुन्हा त्या ठिकाणी या निलेश, काय लेंथ त्या ठिकाणी मात्र वापरली गेली या अक्षय या गोलंदाजाने. वारंवार त्याच लेंथ वरती त्या ठिकाणी चेंडू फेकले जात आहेत.
वर झाले.
पंच, षटक संपलंय का?
नाही, एक दोन सहा.
षटक संपलं गेलंय,
कोणचा वाईट दिले? वाईट नाही गेला.
वाईट नाही गेला. बघा, पहिल्या चेंडूवरती सिंगल, त्यानंतर डॉट, नंतर दोन धावा, नंतर लगातारचे तीन चेंडू डॉट आले गेलेत. वाईट नाहीये या षटकामध्ये, षटक संपलं गेलंय.
नाही गेला.
वाईट नाहीये या षटकामध्ये, षटक मात्र या ठिकाणी संपलं गेलंय. तीन षटकांचा खेळ मैदानात संपला गेलाय आणि अवघ्या बारा धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात.
चौथ्या षटकाला सुरुवात होते. या स्वतः कर्णधार रमेश या ठिकाणी मात्र वैयक्तिक दुसरं सांघिक चौथं षटक घेऊन येतोय. पहिला चेंडू फेस केला गेला, निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. हा पुढचा चेंडू मारा करतोय त्या ठिकाणी सचिन. शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न सफल झाला. तुम्ही कमी समजू नका या रमेशला, पूर्णपणे माहिती आहे कशी खेळी करायची, कसे चेंडू टाकायचे, त्याचं प्रदर्शन या ठिकाणी दाखवलं जाते रमेशकडून. शफल होऊन खेळणं तितकं साजेसं नसतं. खूप अनुभवी खेळाडू असेल हा रमेश. या ठिकाणी पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न सफल झाला. निर्धाव चेंडूची सांगता झाली. धाव फलक स्थिर बारा. बॅक टू बॅक हे तीन चेंडू या ठिकाणी निर्धाव हाताळले गेलेत रमेशने. मेडन षटक येईल का या रमेशचं? चोवीस एकवीस नंबरचं. हा देखील निर्धाव चेंडू, वारंवार निर्धाव चेंडू या ठिकाणी मात्र हाताळले जात आहेत रमेशकडून. अद्यापपर्यंत त्या ठिकाणी चांगली अशी गोलंदाजी झाली गेली अबिवली संघाची. सुरुवात तर केली गेली आहे ती रमेश या गोलंदाजाकडून. आता कुठेतरी त्या ठिकाणी या फटका सजवलाय लॉंग लेगला, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात होता, चेंडू उचलणार फेकणार, तत्पूर्वी मात्र एक धाव या ठिकाणी कंप्लीट केली गेली आहे. तेरा धावा धावफलकावरती. रमेशचा हा पुढचा चेंडू मारा करतोय या निलेश. या ठिकाणी चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे, चांगला झेल पकडला गेलाय. निलेश या ठिकाणी बाद होऊन तंबूत परततोय.
पलटी होऊन मारतोय आब्या तो बसून शॉट.
असेल स्ट्राईक एंडला फलंदाज सचिन.
नॉन स्ट्राईक एंडला दिनेशला पाहतोय. या ठिकाणी फटका सजवण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल झाला. दिशा, लेंथ या ठिकाणी मात्र चांगली वापरली गेली आंबिवली संघाच्या गोलंदाजांकडून. वारंवार
पप्पा मॅच
त्याच दिशेने मात्र गोलंदाजी होताना आपण पाहतोय आंबिवली संघाची.
हा माहित नाही. नाही.
हा देखील चांगला चेंडू, चांगली दिशा, चांगला लेंथ, वेग, व्हेरिएशन देखील पाहायला मिळतंय या गोलंदाजाकडे. कधी स्लोअर गतीचे चेंडू हाताळले जात आहेत तर कधी जरा वेगवान चेंडू हाताळले जात आहेत. त्यामुळे फलंदाज सचिन त्या ठिकाणी वारंवार बीट होतोय. हा देखील चेंडू अंग यष्टीवरती आदळला जातोय. तत्पूर्वी एक धाव त्या ठिकाणी कंप्लीट केली जाते. या पंचांचा इशारा येतोय. बाईकच्या स्वरूपात एक धाव या ठिकाणी मात्र मिळाली जाते. पाच खडकवाडी संघाला चौदा धावा अद्यापपर्यंत धावफलकावरती लागल्या जात आहेत. पाचवं षटक मार्गस्थ असताना तीन चेंडूंची फेकी अद्यापपर्यंत झाली गेली आहे. गोलंदाज हर्षदने देखील चांगलं त्या ठिकाणी कामगिरी केली गेली आहे. अवघी एक धाव त्या ठिकाणी खर्च केली गेली आहे. बाईकच्या स्वरूपात ती धाव मात्र त्या ठिकाणी मिळाली गेली आहे. ती पाच खडकवाडी संघासमोर खेळत असताना चांगलं प्रदर्शन अद्यापपर्यंत या ठिकाणी मात्र झालं गेलं आहे. या ठिकाणी आपले ग्रामस्थ मधुकर आगिवले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं कमिटीतर्फे सहर्ष स्वागत असेल. आमचे दत्ता पुंजारा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील सहर्ष मनपूर्वक स्वागत असेल. अवघी सिंगल धाव या ठिकाणी
अंडा पाव खायला जा. जा, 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 अंडा पाव खा.
आली आणि पंधरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. अगदी मंद गतीने या ठिकाणी सामना आपण पाहतोय तो पाच खडकवाडी आंबिवली या दोन संघात या ठिकाणी अंतिम क्षणाला एक फटका सजवला गेला आहे. बऱ्याच काल चेंडू हवेत त्या ठिकाणी मात्र झेल सोडली गेली आहे रमेश या क्षेत्ररक्षकाने, परंतु धाव बाद त्या ठिकाणी फलंदाज होताना पाहतोय आणि एक धाव, एक रनआउटच्या स्वरूपात एक विकेट. कुठेतरी वाटलं गेलं होतं सहजरित्या त्या ठिकाणी झेल पकडेल रमेश, तसं काही घडलं गेलं नाही. अंतिम क्षणाला हातातून चेंडू निसटला, जीवदान तर मिळालं गेलं होतं, परंतु धाव बाद त्या ठिकाणी झाला तो सचिन हा फलंदाज. तंबूत परतला गेलाय. अवघी एक धाव त्या ठिकाणी मात्र मिळाली गेली आणि सोळा धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. नौका फलंदाज रवाना केला जातोय. जर्सी क्रमांक दहा घातलेला पांडुरंग स्ट्राईक एंडवरती खेळेल तो पांडुरंग हा फलंदाज या ठिकाणी अतिशय मंद गतीने सामना आपण पाहतोय. पाच खडकवाडी हा संघ कुठेतरी मोठा अडचणीत सापडला गेला अगदी पहिल्या चेंडूपासून.
ज्या ठिकाणी धावबाद फलंदाज झाला जो सलामीला गेलेला राहुल, त्यानंतर मात्र पूर्णपणे पडझड झाली गेली ती पाच खडकवाडी संघाची. कोणताही फलंदाज मात्र जास्त वेळ खेळपट्टीवरती टिकून खेळला गेला नाहीये. चांगली साझेदारी मात्र झाली गेली नाहीये. वारंवार विकेटचं पतन झालं. या ठिकाणी कीपरकडून झाली चुकी. बाईकच्या स्वरूपात एक धाव त्या ठिकाणी मिळाली जाते. पंचांचा इशारा येतो. षटक संपण्याचा पाच षटकांचा खेळ मैदानात संपला गेला. सतरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
क्रिकेटवरचा उदयोन्मुख खेळाडूंचा.
अठरा धावांचा टार्गेट विजयासाठी असेल ते अबिवली संघाला. आपण टॉसपिनसाठी यायचंय. माळेगाव आणि गुडवणवाडी. माळेगाव संघ आणि गुडवणवाडी संघ शेवटचा पुकार असेल. आपण टॉसपिनसाठी यायचंय. दोन षटकं संपण्याच्या आत जर आले नाही तर दोन्ही संघांना त्या ठिकाणी पॅनल्टी बसेल.
सलामीची जोडी मैदानात पाठवली गेली आंबिवली संघाची कानू आणि रमेश. गोलंदाज पाहतोय हरेशला. सामन्याला ग्रीन सिग्नल मिळतोय. अवघ्या अठरा धावांचं टार्गेट समोर असताना फुलटॉस चेंडू त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात आहे. उचलणार फेकणार, तत्पूर्वी मात्र एक धाव कंप्लीट केली गेली आहे. थोडासा फंबल झाला क्षेत्ररक्षक राहुल. चांगलं प्रदर्शन करणं मात्र गरजेचं होतं, तसं काही घडलं गेलं नाही. अवघी एक धाव या ठिकाणी मात्र मिळाली जाते आंबिवली संघाच्या खात्यावरती. खातं ओपन होत या एका धावेने. हा पुढचा चेंडू लेग साईडला भिरकावून दिलाय रमेशने. चेंडू मात्र निघून जातोय. षटकार. Thank you D J. काय फटका पाहिलं आपण रमेशच्या बॅटमधून. अवघ्या अठरा धावांचं टार्गेट या एका ओव्हरमध्ये कंप्लीट होईल का हे पाहणं गरजेचं असेल. पुन्हा लेग साईडला चेंडू भिरकावला, गॅप झोन मध्ये चेंडू मात्र जातोय दन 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 करीत चौकार.
दम नाही कम कुणाला घाबरत नाही.
धूर काढलाय. हा पुन्हा एक फटका सजवला गॅप झोन मध्ये, चेंडू मात्र जातोय टन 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 उडत त्या मागे क्षेत्ररक्षक धावतोय, चेंडू अडवला जातोय. तत्पूर्वी दोन धावा त्या ठिकाणी सहजरित्या पूर्ण केल्या गेल्या. तेरा धावा अद्यापपर्यंत धावफलकावरती लागल्या गेल्यात. हा एक शानदार फटका येतोय, षटकार. विजय.